वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. पुण्याच्या कसबा मतदारसंघाचे माजी आमदार ravindra dhangekar यांनी आज उपमुख्यमंत्री eknath shinde यांची मुंबईमध्ये भेट घेतली आहे. ravindra dhangekar यांनी eknath shinde यांची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. कसबा मतदारसंघाचे माजी आमदार असलेले ravindra dhangekar यांना नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये हेमंत रासने यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. यानंतर आता ravindra dhangekar यांनी घेतलेल्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्यात. हडपसरचे ठाकरेंच्या पक्षाचे माजी आमदार महादेव बाबर यांनीही मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली होती. तर फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महादेव बाबर हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. महादेव बाबर यांच्यासोबत शहरातील आणखी काही नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा केला जातोय.
आणि मी भेटून आलो, ते काही गैर नाही, माझ्या कामासाठीच मी गेलो आणि त्यांनी मला आश्वासन दिलं करतो म्हणून.
नाही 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 चर्चा अशी आहे, ऑपरेशन टायगर सुरू आहे एकनाथ शिंदेच्या सेनेचं, त्याच्यात तुम्ही आहेत, मोकाटे असेल, महादेव बाबर असेल, सगळ्यांची नावं चर्चेत येतात, त्याच्या बातम्या होतात. त्यातले पहिले भेटले महादेव बाबरांचे भेटलेले फोटो आले, तुम्ही भेटलेले तर जग जाहीरच, म्हणजे त्याचे व्हिडिओज आले, मोकाट्यांचं अजून माहीत नाही. नेमकं खरं काय महाराष्ट्राला कळू दे.
ना मी शासकीय बंगल्यावर जाऊन भेटलो, मी काय त्यांच्या घरी जाऊन नाही भेटलो, आणि ओपन भेटलो.
हो,
त्यामुळे माझं काम होतं, मी त्यांच्याशी बोललो, त्यांनी मला आश्वासन दिलं की करतो काम, म्हणून मी गेलो आणि मी पहिल्यांदा फोन करून गेलो त्यांना.
दुसरी चर्चा अशी आहे की तुम्ही मी दाखवतो एकीकडे जाणार दुसरीकडे, मग उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे जाणार अशी चर्चा आहे, नेमकं काय?
ना असं काय नाही, चर्चा नाही, मी आपलं माझ्या कामासाठी भेटलो नाही.
हं? हं?
मी आता भेटणं आनंदी येते, एकदम आनंद आहे काँग्रेसमध्ये, एकदम प्रचंड काँग्रेस.
बरं, काँग्रेसमध्ये खुश आहात की नाही? मग इकडे तिकडे भेटीगाठी कशासाठी?
कामाला भेटायचंच नाही का, असं भेटायचं नाही का, भेटत नाही का, असं झालं आता सगळं सांगेल नाही.
हं? काय काम करत महाराष्ट्र उत्सुकता आहे ना.
माझ्या माझ्या कामासाठी गेलतो, वैयक्तिक काम होतं माझं, भेटून आलो.
आता दादा नाही भेटणार तुम्ही सांगितलं.
दादा तर नेहमीच भेटतात, पण उलट आता बातमी होते कोणाला भेटायचं तर पहिले आम्ही कायम भेटायचो एकमेकाला.
हं.
उलट आता मी काँग्रेसमध्ये गेल्यामुळे भेटणं कमी झालं, पण दादांचं माझं बी चांगला विषय आहे.
हं.
आणि दादांचं का आता आपल्या पुणे जिल्ह्याची भेटावं तर लागतं, आता काही कामं असतातच नाही.
तुम्ही म्हणता मी तुम्ही काँग्रेसमध्ये आहात, मग काँग्रेसच्या आंदोलनात तुम्ही सहभागी नाही, काँग्रेस भवनला जात नाही, मग फक्त तांत्रिकदृष्ट्या काँग्रेसमध्ये आहात की नेमकं चाललंय काय तुमच्या मनात?
नाही, मी काँग्रेसमध्ये असतो, काँग्रेसच्या सगळ्या कार्यक्रमाला असतो, जातो येतो.
हं.
आता सध्या काही घरगुती कामं पेंडिंग आहेत, ती करावी लागतात.
हं.
बरेच वर्ष आता परिवारातले बी बरंच काम राहून गेले.
हं.
कुटुंब मोठं आहे, भाऊ आहेत, बहीण आहेत, सगळ्यांसाठी बघावं लागतं. आणि तीस वर्षामध्ये बऱ्यापैकी घरी बघताना आला तर थोडे अजून एक महिना दोन महिने घरचा लाईनअप केलं तर परत आपण रस्त्यावर आहेच.
तर आगामी महापालिका निवडणुका देतात, तुमचे स्वतःचे, तुम्ही तुमचं सगळं वार्ड आहे, सगळं परिसर आहे, नेमकं कुठल्या चिन्हावर लढणार?
मी आता हाताचा पंजा,
हं? नक्की बघू आता, मामा म्हणतात हाताच्या पंजावर लढेल.
हां,
बघूयात आगामी काळात नेमके ते कुठल्या रस्त्याने जातात ते. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटे, सचिन फुंदे, न्यूज एटीन लोकमत, पुणे.
तर चंद्रकांत फुंदे यांनी धंगेकर यांच्याशी बातचीत केलेली होती. त्यावेळेला त्यांनी आपण काँग्रेससोबतच राहणार असल्याचं सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या पालिकेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे त्यासुद्धा पंजाबवरच लढणार असं त्या ते म्हणतायत. पण त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे आणि त्याचबरोबर त्यांनी शिंदेंची भेट का घेतली असा सवाल उपस्थित होतोय. तर ravindra dhangekar जे काँग्रेसचे आमदार राहिलेले आहेत कसब्यातून, मात्र मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला.